नाही पण निदान आज तरी सगळ्यांनी साडी नेसायला पाहिजे होती हळदी कुंकूच्या निमित्ताने तरी. मला नाही पटत बाई असं हळदी कुंकूला ड्रेस आणि बेस घालून जायचं म्हणजे काय असतं असं बा, उगाच दाखवता किती modern आहे आम्ही असं. आता चंदेरी ताई उखाणा घेणार आहेत. हंड्यावर हंडे सात, त्यावर ठेवली परात, परातीत होते बत्तासे 35. हंड्यावर हंडे सात, त्यावर ठेवली परात, परातीत होते बत्तासे 35. धुडकूरावांनी मला पटवलं, दाखवून पिक्चर धुडक्या 420. <laughs> हा बाई लय बेकार, एकदमच बेकार बाई. हा असं का तुम्ही धुडके 420 पाहायला गेले होते? हा आम्ही ना बाई दोघे जण खट्टी 420 पाहायला गेलो होतो. हा चांगला आहे तो पण खट्टीचा पण. हा गैरी आगाऊ आहे ती पण. नाही, आता तुमचा नंबर तुम्ही घ्या उखाणा. चॅनलमध्ये चॅनल स्टार प्लस चॅनल, चॅनलमध्ये चॅनल स्टार प्लस चॅनल, त्यावरचं आवडतं माझं कॅरेक्टर आहे कोमलिका. पप्पूरावांशी लग्न केलं कारण रोजच मला विचारायचे जेवलीस का, जेवलीस का, जेवलीस का, जेवलीस का. काय नाही मग एकदाच लग्न करून रोजच जेवून दाखवते त्यांना. आता चांगला स्वयंपाक बनवतात ते. लग्नाआधी तुम्ही कुपोषित दिसत होते का? म्हणजे का बरं तुम्हाला असे जेवलीस का जेवलीस का विचारायचे तुमच्या हसबंड? चांगलीच खोड मोडली पण तुम्ही त्यांची. हा चांगलं आहे, असेच खोड मोडायला पाहिजे सगळ्या माणसांची. नवीन विचार आहे का नाही विचार आहे कोणाला? छान उखाणा होता ताई तुमचं पण, आवडला मला मस्तच. हं? खूप छान होता. त्यानंतर आता पुढचं उखाणा घेणार आहेत आपल्या स्लीवलेस ठाकूर ताई. चांदीच्या वाटीत सोन्याचे छरे, चांदीच्या वाटीत सोन्याचे छरे, परिसराव दिसतात तर बरे, पण मला तनिष्कचा हार घेऊन देतील तरच म्हणेन खरे. So mean. तुमची लाल चोच आवडली ताई आपल्याला, म्हणजे ते आपलं लाल लिपस्टिक आवडली ताई आपल्याला, भारी आहे. फुटबॉल नको, हॉकी नको, कबड्डी नको, नको हुतूतू खेळतो सरळ खेळ खट्ट्याक. झनकारला आवरणं होतं मुश्किल जेव्हा डीजेवर वाजतं ढिंचक ढिचाक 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 ढिंचक ढिचाक. ताई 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 हां आधी स्वतःला आवरा बाई तुम्ही. काय एनर्जी तुमच्यामध्ये, एकदम एनर्जेटिक उखाणा घेतला तुम्ही. आजच्या कार्यक्रमाला आलं म्हणजे उखाणा तर घेतलाच पाहिजे. आजकालच्या मुलींना तर काय कठीण नसतं जुळवाजुळव करणं, जुगाड करणं. अरे वा मस्तच, आजकाल कॉलेज कन्या पण नाव घ्यायला लागल्यात. Makeup, breakup, shopping, chatting, hangout, chill out, selfie वेल्फी, relationships, friendship, जिंदगी में आखिर और करना ही क्या. OMG बज गए हैं 2, mere babu ne khana khaya kya.
काय त्या पोरी बाई आजकालच्या, mere babu ne khana khaya kya. चांगला रानडुक्कर झालाय त्या बाबूचा आणि म्हणे खाना खाया क्या म्हणे. निघ कॉलेजला निघ. एवढं राग करू नका तिच्यावर, तसंच आहे आजकाल. अप्सराजी, तुम्ही घ्या ना आता उखाणा, काही हरकत नाही. आपण सर्व धर्म समभाव आपल्या या सामूहिक हळदी कुंकू कार्यक्रमामध्ये जपत असतो. तुम्ही पण तुमचं एखादी काहीतरी ऐकवा ना, आम्हाला आवडेल. आरज़ू है जिसकी, जुस्तजू है जिसकी, कर सकूँ जिससे दिल की गुफ्तगू. ना समझ है वो बड़े, कैसे करूँ इजहार मोहब्बत या फेंक मारूँ अपनी सुरमेदानी. दिल का सुकून, रातों का चैन, मैं और कौवा बिर्याणी. बहाळा चन्नगडे, व्हेरी नाईस, बढिया बढिया. पण ताई, या सगळ्या झांगडगुप्तामध्ये तुमच्या पतीचं म्हणजे शोहरचं नाव कुठे होतं, काही लक्षात आलं नाही माझ्या. जी मोहतरमा, हम आपकी बात से इत्तेफाक रखते हैं. आपको क्या लगा, कौवा बिरयानी मतलब क्या है? जी, हमारे शोहर का नाम है. दरअसल कौवा बिरयानी हमें बहुत अजीज़ है, हमारे दिल के काफ़ी करीब है, इसीलिए हमने कौवा बिरयानी के साथ निकाह के लिए हाँ भरी. जी. आता नंबर आहे आपल्या नववधू, म्हणजे नवीन नवीनच लग्न झालेल्या सौ. उखाणा वगैरे नाही ना, मला नाही येत उखाणा वगैरे काही नाही. एकदम साधं सोपं घ्या, चालेल चालेल, काय हरकत नाही बाई. तो घेऊन टाक तू. महादेवाच्या पिंडीवर बेल ठेवते वाकून, त्या उखाण्याशिवाय उखाण्याचा कार्यक्रमच अपूर्ण राहून जातो. अच्छा, जमवते तुमच्यासाठी काहीतरी. हां, घरकाम आणि स्वयंपाकात पडते माझी बोंब, पण रील्स बनवते मी छान. घरकाम आणि स्वयंपाकात पडते माझी बोंब, पण रील्स बनवते मी छान. भट्याचं नाव घेते, पापाची परी आणि मम्मीची मी जान. So cute. छान होता तुमचा पण. घासणे ताई, घ्या ना, नाव घ्या ना. घेते, ऐका बरं. हां, उन्हाळा असू दे, हिवाळा असू दे, असू देत ना पावसाळा. उन्हाळा असू दे, हिवाळा असू दे, असू देत ना पावसाळा, पण दर रविवारी आम्ही खातो मटण, मासेनी अंडी. भीमरावांसोबत संसार करते मी सुखाचा, कारण ठेवतात ते घासून पुसून चकाचक भांडी. <laughs> एकदम भारी होता बरं का तुमचा पण. <laughs> पण ताई, तुम्ही काय ते असं दोघी कानांवर गुलदस्ते सजून ठेवलेत बाई? हा, स्टाईल आहे ती माझी. एकीकडे गुलाबाचं फुल तर सगळेच लावतात, पण मला एकदम डिफरंट काहीतरी एकदम हटके करायचं होतं, मग मी अशी दोघीकडे फुलं लावते. एकदम एकदम डिफरंट स्टाईल पाहिजे.
ताई, तुम्ही काही नाव घेतलं नाही वाटतं. हां, उभी राहते तळ्यात, हाक मारते मळ्यात, उभी राहते तळ्यात, हाक मारते मळ्यात, करते सारे उपाय, गश्मीर ना अडको सोशल मीडियावरच्या एखाद्या सटवीच्या जाळ्यात. असतं ते सोशल मीडियावर सटव्या मेल्या, सोशल मीडियावरच्या रिकाम टेकड्या. बाई, हँडसम नवऱ्याची असा बायको बनून राहणं साधं नाही. पण तुम्ही ना ताई काय करा, तुमच्या नवऱ्याच्या डोक्यावरून कबुतराची विष्ठा ओवाळून टाकून द्या. कोणतीच सोशल मीडियावरची सटवी त्यांना संदेश पाठवू शकणार नाही मग. हा बाई, भारी उपाय. एल्ला एल्ला, तुमच्या हजबंडच्या मोबाईलवरती एक कोकोनट फोडा, सगळ्या सटव्या अशा पळतील दूर दूर. म्हणते ताई, सगळ्यांनी पाहून घेतला तुमचा नेकलेस बरं का. आता हात मोकळे ठेवू शकता तुम्ही. Thank you so much ताई. आता पुढचं कोण आहे? आणि का हो ताई, नुसत्या केव्हापासून आम्हाला सांगताय नाव घ्या, नाव घ्या, आणि तुम्ही तर नाव घ्या बाई, तुमचं तर मी काय ऐकलंच नाही. ठीक आहे, तर तुमच्या आग्रहाखातर नाव घेते, ऐका हां, ऐका. उखाणा घ्या, उखाणा घ्या. उखाणा असतो दोन ओळींचा फक्त. दीपकरावांसाठी माझ्या भावना कशा करू मी दोन ओळीत व्यक्त? मस्त घेतला ताई, भारी होता एकदम उखाणा तुमचा, लिहून ठेवेल मी. तुमचं नाव ज्योती आहे म्हणून तुम्ही दीपक नावाच्या माणसाशी लग्न केलं की दीपक नावाच्या माणसाशी तुमचं लग्न झालं म्हणून तुमचं नाव ज्योती आहे? म्हणजे काय, कसं, म्हणजे जाणून घेण्याची उत्सुकता आहे मला. ला बाई, त्या कथकली ताईचं तर राहूनच गेलं नाव घ्यायचं. कथकली ताई, घ्या ना तुम्ही आता. बालाजीच्या टेम्पल भोवती मिळतो छान वडापाव. नीट कान देऊन ऐका, सांगते आज माझ्या पतीचे पूर्ण नाव. प्रभाकर अय्यर. प्रभाकर श्री पालवर्धनम वेणुगोपाल अय्यर. प्रभाकर श्री पालवर्धनम अट्टापट्टू वेणुगोपाल अय्यर. प्रभाकरन श्री पालवर्धनम अट्टापट्टू जयासूर्या चिन्नस्वामी मुत्तुस्वामी वेणुगोपाल अय्यर. लक्ष्मण श्री रामकृष्णम शिवव्यंकटा राजशेखरा श्रीनिवासा त्रिचिली. प्रभाकरन श्री पालवर्धनम अट्टापट्टू जयसूर्य लक्ष्मण श्री रामकृष्णम राजशेखरम चिन्नस्वामी मुत्तुस्वामी वेणुगोपाल अय्यर. परमपील परंबतुर गेंडस्वामी चिन्नस्वामी मुत्तुस्वामी वेणुगोपाल अय्यर. जयासूर्या लक्ष्मण श्री रामकृष्णम श्री व्यंकटा राजशेखरा शिवनिवासा त्रिचपल्ली अय्यर. प्रभाकरन श्री पालवर्धनम अट्टापट्टू जयासूर्या लक्ष्मण श्री रामकृष्णम शिवव्यंकटा चिन्नस्वामी मुत्तुस्वामी वेणुगोपाल अय्यर.
तुमचं नाव आज संपणार आहे की नाही?
परंबतुर चिन्नस्वामी मुत्तुस्वामी वेणुगोपाल अय्यर.
हां, मला जायचं होतं बाई नंदुरबारला. केव्हा संपेल तुमचं नाव?
सूर्या चिन्नस्वामी मुत्तुस्वामी वेणुगोपाल अय्यर.
पालवर्धनम अट्टापट्टू जयासूर्या लक्ष्मण श्री रामकृष्ण परमपील परंबतुर गेंडस्वामी चिन्नस्वामी मुत्तुस्वामी वेणुगोपाल अय्यर. श्री पालवर्धनम अट्टापट्टू जयासूर्या लक्ष्मण श्री रामकृष्णम श्री व्यंकटा राजशेखरा शिवनिवासा त्रिचपल्ली प्रभाकरन श्रीपालवर्धनम अट्टापट्टू जयासूर्या लक्ष्मण श्री रामकृष्णम शिवव्यंकटा राजशेखरा श्रीनिवासा त्रिचिलियक्का परमपील परंबतुर चिन्नस्वामी मुत्तुस्वामी वेणुगोपाल अय्यर.
मी काय म्हणते, चला बाई, आपल्या आपल्या घरी. काहींचं नाव काही संपणार नाही वाटतं आज. भेटू मग आपण पुन्हा. ऊपरवाला माफ करे हमें.
तर आमचा कार्यक्रम सफल संपूर्ण झालेला आहे. खूप छान कार्यक्रम झालेला आहे. सगळ्या सख्यांनी खूप छान छान उखाणे घेतलेले आहेत. अगदी दिल खुलास आणि दिल खुश करून देणारे असे उखाणे घेतलेले आहेत. भेटूया पुन्हा पुढच्या कार्यक्रमामध्ये.